जय भीम, नमो बुद्धाय. मी आनंद सैंदाने. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीसला भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये एका कोर्टाच्या कामासाठी आले होते आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या शासकीय विश्रामगृहामध्ये थांबले होते तो ट्रॅव्हल्स बंगला अर्थात आत्ताची संदेशभूमी, या संदेशभूमीला शासनाने राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावं ही मागणी घेऊन आणि समाजामध्ये जनजागृती करण्याकरिता आणि संदेशभूमीचा संपूर्ण खानदेशामध्ये प्रचार प्रसार झाला पाहिजे याकरिता संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थिकलश संदेश यात्रा ही आम्ही सात फेब्रुवारी रोजी वरळी रमाईच्या स्मारकाला अभिवादन करून आम्ही चैत्यभूमी या ठिकाणाहून आम्ही ती रथयात्रा सुरू केलेली आहे आणि ती रथयात्रा आम्ही संपूर्ण दोन हजार सदोतीसपर्यंत पाच टप्प्यामध्ये आम्ही ती आयोजित करणार आहोत. हा पहिला टप्पा आहे जो पूर्ण खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये हा ही रथयात्रा फिरणार आहे आणि आता ही चाळीसगावमध्ये आलेली आहे. चाळीसगावमधील ती काही आमची आयोजक समिती होती, त्या आयोजन समितीने या रथयात्रेला आणि भिक्खू संघाचं एकदम आनंद आणि हर्षोल्लासामध्ये त्यांचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
दादा, ह्या रथयात्राचा पुढील प्रवास कसा आहे आणि तो चाळीसगावहून कुठे जाणार आहे?
ही रथयात्रा खानदेशातील जे काही धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हा आहे ते संपूर्ण चारही तिन्ही जिल्हे फिरणार आहे. त्याच्यानंतर आता ही आता चाळीसगावमध्ये रथयात्रा आलेली आहे आणि ही यात्रा ही सकाळी सहा वाजता ही भडगाव पाचोराकडे रवाना होईल. पन्नास किलोमीटर आम्ही दर दिवसाला आम्ही प्रवास करत आहोत आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या जे जे गाव असतील त्या सर्व गावांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, भारत बौद्धमय करण्याचा विचार आणि संदेशभूमीचा प्रचार प्रसार आणि संदेशभूमीमध्ये जी एकोणीसशे छप्पन पासून जी काही अस्थी होती त्या अस्थीचा प्रचार प्रसार करण्याचं आम्ही ध्येय घेऊन ही रथयात्रा काढलेली आहे. ही तेवीस फेब्रुवारी रोजी धुळ्यामध्ये संदेशभूमीला एक बौद्ध परिषद घेऊन त्या ठिकाणी तिचं समारोप होणार आहे. आपण देखील आपण त्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हे मी आपल्याला आजच निमंत्रण देत आहे. धन्यवाद. जय.
बापरे.